शहापूर तालुक्यामध्ये मुसळधार पाऊस कोसळत आहे चोवीस तासापासून आणि अशा पद्धतीने आज जर आपण पाहिलं तर भातसा धरण तुडुंब भरून वाहत आहे. याचमुळे भातसा धरणाचे पाच दरवाजे हे उघडण्यात आले आहेत आणि यामुळे भातसा धरणातून मोठ्या प्रमाणात पाण्याचा प्रवाह होत असताना शहापूर तालुक्यातील महत्त्वाची नदी म्हणजे भातसा नदी आणि ह्या भातसा नदीला महापूर आला आहे आणि याचमुळे सापगावजवळ असलेला भातसा नदीवरील पूल हा पाण्याखाली गेला आहे आणि यामुळे दोन्ही बाजूची वाहतुकी ठप्प झालेली आपल्याला पाहायला मिळते. आणि या संपूर्ण परिस्थितीचा आढावा घेण्यासाठी शहापूर तालुक्याचे आमदार दौलत दरोडा ह्या घटनास्थळी आपल्याला दाखल झालेले पाहायला मिळते. त्यांनी या घटनेचा आढावा घेतलेला आहे आणि दोन्ही बाजूनी वाहतूक ठप्प झाल्याने त्यांनी शहापूर तालुक्यात गेली चोवीस तासापासून पाणी मुसळधार कोसळतोय आणि अशातच भातसा नदीला पूर आलेला आहे आणि आज सापगाव जवळ जो नदीवरील पूल आहे तो पाण्याखाली गेला आहे. आपण प्रत्यक्ष पाणी काढताय, काय नेमके अपडेट आहेत?
निश्चितचपणे आपल्यामार्फत मी सर्व नागरिकांना आवाहन करेन की रात्री आठ वाजेपासून तर आतापर्यंत पावसाची रिपरिप, पावसात सततधार संततधार सुरू आहे आणि पावसात सतत धुर सुरू असल्यामुळे भातसा धरणाचे सुद्धा पाचही दरवाजे या ठिकाणी खुले केलेले आहेत, उघडलेले आहेत. त्याचा निसर्ग या ठिकाणी होत आहे. निसर्गाकडून जो पाऊस पावसाने जो पाणी येतोय त्याच्याने सुद्धा न नदी नाले या ठिकाणी तुडुंब भरून वाहत आहेत. त्याच्यामुळे भातसा नदीवरील पूल हा पाण्याखाली गेलेला आहे. पहिला दत्त मंदिराचा इथला पूल पाण्याखाली गेलेला आहे. त्यामुळे नागरिकांना मी आपल्यामार्फत एकच आवाहन करू शकेन की नि आपण आवश्यकता असली, गरज असली तरच घरातून बाहेर पडा, अन्यथा घरातून बाहेर पडू नका, सुरक्षित राहा आणि कोणत्याही प्रकारे या ठिकाणी अनुचित प्रकार घडू नये म्हणून शासन प्रशासन हे सज्ज आहे. या ठिकाणी तहसीलदारची तहसीलदार यंत्रणा आहे, या ठिकाणी पोलीस यंत्रणा आहे, आम्ही स्वतः सतर्क आहोत. त्यामुळे आपत्ती व्यवस्थापन आमचं संपूर्ण या ठिकाणी ॲक्टिव्ह आहे आणि हे सगळं करत असताना सुद्धा मी पुन्हा एकदा आपल्याला सर्वांना आवाहन करेन की कृपा करून घराच्या बाहेर पडू नका, गरज असली तरच घराच्या बाहेर पडा आणि अनुचित प्रकार घडू नये याची कृपया आपण दक्षता घ्यावी.
यावेळेस महाराष्ट्रात अतिमुसळधार पाऊस पडतोय, अलर्ट जारी करण्यात आलेला आहे आणि पहिल्यांदाच आज दिवसभरामध्ये शहापूर तालुक्यातील भातसा नदी पूर परिस्थिती आलेली आहे. अनेक ठिकाणचे पूल पाण्याखाली गेलेले आहेत. नागरिक देखील आता चिंतित आहेत. बरेचसे नागरिक आता गावाकडे जात असताना पूल पाण्याखाली गेल्यामुळे त्यांची व्यवस्था होत नाही. तर या संदर्भात काय म्हणणं?
तर निश्चितपणे ज्यांना ज्यांची कोणाची गैरसोय होत असेल त्यांनी निश्चितच आमच्या आपत्ती व्यवस्थापन कळवावं. आपत्ती व्यवस्था आमचं सज्ज आहे आणि त्यांना मदत करण्याचं काम शासन करेल.